तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण इथं टाकलेला होता कांदा रोप, तर परत आपण ते वखरून टाकलं मित्रांनो. इथं पाऊस होता वखर. इकडे आपल्या माणसं पाहू इथं आपल्या घरचे माणसं आहेत, ते दुपारची न्याहारी करत आहे. ते काम करून दमले आणि परत दोघांना मायलेकींना भूक लागली, ते जेवण करत आहे मित्रांनो. आणि आपण एवढं वखरून टाकलं आणि वखरून वखर साईडला ठेवलेलं आहे. दुसरं आहे, हे पावडा आहे. आणि परत इकडं आपण साऱ्या वगैरे बांधून ठेवलेलं आहे. पाहू शकता, हे असं एक एक साऱ्या आपण बांधून ठेवलेले आहे. इथं परत आपण पहिले रोप टाकलेला होता कांदा रोप, पण ते जास्त पाऊस मोठा ठेंबाचा पाऊस आल्यामुळे ते जे आहे रोप ते जागेवर डायरेक्ट मरून गेलं मित्रांनो. कारण की ते होता पण पातळ झाला होता. म्हणून आपण तुम्हाला दाखवतो थोडक्यात ते कांदा बिया रोप कसं उगवलं होतं. पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने उगाला होता तो, पण ते पातळ झालं होतं, म्हणून आपण त्याला वखरून टाकलेले आहे. आणि त्याच्यात परत आपण दुसरं कांदा बियाणं पाहू होता. आता आपण ते टाकतो मित्रांनो, कांदा बियाणा पाहू होता. आपण घरचं आहे कांदा बियाणा, आपण घरचं आहे पाहू होता. अशा पद्धतीने आपलं घरचं कांदा बियाणं आहे मित्रांनो. तर आपण आता त्याला टाकायची तयार करतो आहे. आता टाकणार आहे, एक एक सारामध्ये टाकणार आहे. आणि ते आपण असं बारीक बारीक असं असं पद्धतीने टाकणार आहे. प्रत्येक याच्यात म्हणजे मग आज थोडंसं आपल्याकडे एक माप आहे, त्या मापात आपण टाकणार आहे. आणि माप घेऊन घेऊन एका सारामध्ये एवढं पडलं पाहिजे, जास्त दाट झालं व्हायला नाही पाहिजे, म्हणून आपण ते या अशा प्रकारे साऱ्या वगैरे बांधून दिलेले आहेत आणि त्याच्यात आपण टाकणार आहे कांदा बियाणं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण आज त्याला टाकून देणार आहे. परत एकदा आपण टाकतो मित्रांनो, हा दुसरा वेळेस आपला कांदा बियाणं टाकायचा काम सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा एकदा फेल झाला तर आता दुसरा टाईम फेल होतो का नाही होतो ते आपण सांगू शकत नाही. सगळं हा निसर्गाच्या भरोसा आहे. हा जर जोरात आला तर हाही कामातून जाऊ शकतो. असं पर्याय आहे शेतकऱ्यांचा, म्हणजे खूप मोठं नुकसान होतं आहे. पाऊस नुकसान पण होतं आणि फायदा पण होतो, दोघं गोष्टी होत्या मित्रांनो. असं पद्धतीने शेतकऱ्याचं कायमस्वरूपी असं सर होतं, नुकसान होतं आणि फायदा पण एका साईडला फायदा पण होतो. अशा पद्धतीने मित्रांनो खूप शेतकऱ्याला खूप संकटं येतात, खूप संकटाचा सामना करावा लागतो आणि खूप त्रास पण भोगावा लागतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहूया आपण कांदा टाकायला सुरुवात करतो मित्रांनो. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पण टाटा बाय.